नवीन वर्ष लागलेलं आहे, तर नवीन वर्षानिमित्त मुलांसाठी गोड असा हलवा केला होता. तर मुलांची फरमाईश होती, हलवा कर मम्मी, तर गाजराचा हलवा केला होता. तर 1 तारखेलाच केला होता. तर आज व्हिडिओ टाकत आहे मी ह्या. तर मस्तपैकी काय करायचं, गाजरं धुवून घ्यायचे, सर्व घाण निघून जाते, त्याच्यामुळे गाजरं धुतली मी अगोदर. नंतर मग मी गाजरं मस्तपैकी अशी शिलून घेतली. शिलल्यानंतर काय केलं, सर्व साल काढून घेतली ना, तर साल काढल्यानंतर काय करायचं, मस्त एक खिसणी घ्यायची, खिसणीनं मस्त असे गाजरं आपले खिसून घ्यायचे. गाजरं खिसले की बघा पूर्ण गाजरं आपले खिसून झालेले आहे खिसणीने. तर इकडे मंथननं आमच्या चूल पेटवली होती. तर बघा इकडे मंथनने चूल पेटवली होती. तर चूल पेटवल्यानंतर काय केलं, त्या चुलीवर मग कढई ठेवायची.
आता चुलीवर आपण कढई ठेवून देऊया.
कढई ठेवली त्याच्यावर मस्तपैकी. तर त्याच्या कढईमध्ये मस्त तूप टाकलं होतं, 1 वाटी तूप होतं ते. तर तूप टाकायचं, तूप गरम झालं की त्याच्यामध्ये मस्तपैकी आपला जो खिसलेला खीस होता आपला गाजराचा, तो गाजराचा खीस टाकला त्याच्यामध्ये.
तुपामध्ये.
मग मिश्रण एकजीव केलं. एकजीव मिश्रण केल्यानंतर जो गाजराचं पाणी असते ते मस्त झाकण ठेवून मस्त पाणी शोषून घ्यायसाठी मस्त झाकण ठेवून द्यायचं. नंतर काय करायचं, त्याच्यामध्ये आपल्याला आवडी ते नुसार साखर टाकायची. कोणाला गोड आवडते कोणाला, तर आम्ही जास्त फिक्कच खाते, तर त्याच्यामुळे आवडीनुसार साखर टाकायची फिक्की. तर साखर टाकल्यानंतर मस्त परतून घ्यायचं आणि याच्यामध्ये मस्त अर्धा गन मलाईचं दूध टाकलेलं होतं मी. खूप छान लागते मलाईचं दूध टाकलं की गाजरामध्ये. तर 3 ते 4 विलायती टाकली होती. तर मिश्रण मस्त एकजीव करायचं आणि मस्तपैकी झाकून ठेवून आपला गाजराचा हलवा शिजायला ठेवून द्यायचा. बघा किती छान असा गाजराचा हलवा झालेला आहे. तर कोणाकोणाला गाजराचा हलवा आवडते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की कमेंट करा.